sangamner तालुका पोलिसांची कामगिरी. टोलनाक्यावरील घटनेचे आरोपी नाशिकमध्ये केले जेरबंद, तर पाच आरोपीपैकी एक अल्पवयीन, चौघे केले कोठडीत रवाना. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी होणार होती संगमनेर तालुक्यातली आणि बातमी आहे ती हिवरगाव टोलनाक्यावर झालेल्या मारहाणी संदर्भातली. प्रेक्षकांनो, गेल्या आठवड्यात झालेल्या मारहाण प्रकरणानंतर संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात अतुल राधावल्लभ कासट यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटनेनंतर आरोपी पसार झाले होते. आरोपीच्या अटकेसाठी व प्राणघातक हल्ल्याचे कलम पोलिसांनी या गुन्ह्यात वाढवावे, तसेच टोल नाका कायमस्वरूपी बंद करण्यात यावा, या मागणीसाठी संगमनेर व्यापारी असोसिएशनसह संगमनेरकरांनी प्रांत अधिकारी, पोलीस उपअधीक्षक कार्यालयावर धडक मोर्चा काढला होता. आपला संताप व्यक्त केला होता. नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ तसेच नाशिक पदवीधर आमदार सत्यजित तांबे यांनी मोर्चादरम्यान पोलिसांना देखील धारेवर धरले होते. या सर्व प्रकारानंतर संगमनेर तालुका पोलिसांनी एक पथक तयार करून त्या पथकाने आरोपीचा शोध सुरू केला. टोलनाक्यावरील CCTVचे फुटेज आणि तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपी नाशिकमध्ये असल्याचे पथकाला समजले. पथकाने नाशिकमध्ये जाऊन मिळालेल्या माहितीच्या आधारे नाशिक येथून आरोपी प्रथमेश धनंजय जाधव, संदीप राजाराम जाधव, जयेश बंडू भोर, गणेश भीमराव लोणी सह एक अल्पवयीन बालकास ताब्यात घेतले आहे. सदर आरोपींची पोलीस चौकशी दरम्यान गुन्हा केल्या असल्याचे कबूल केल्याचे तालुका पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे यांनी माध्यमांना दिलेल्या प्रसिद्धी पत्रकात म्हटले आहे. यातील चौघांना अटक करून काल न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने शनिवारपर्यंत पोलीस कोठडी देण्याचे आदेश दिले आहे. सदरची कामगिरी ही उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच तालुका पोलीस निरीक्षक देवीदास ढुमणे यांच्या सूचनेप्रमाणे तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक शलमोन सातपुते, पोलीस कॉन्स्टेबल आशिष आरोडे, सचिन उगले, बाबासाहेब शिरसाट यांनी केले आहे. पुढील तपास संगमनेर तालुका पोलीस निरीक्षक देवीदास ढुमणे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. Bureau report, news NMP, Sangamner.